दोडामार्ग तालुक्यातील तळकट कुंभवडे मार्गावर नागरिकांना पट्टेरी वाघाचे दर्शन झाले. दोडामार्गमध्ये जैवविविधतेच्या दृष्टीने असलेले महत्त्व यापूर्वी देखील अधोरेखित झाले आहे. नागरिकांना पट्टेरी वाघाचे दर्शन झाले. त्यांनी लागलीच या वाघाचे छायाचित्र आणि व्हिडिओ आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात टिपले. दोडामार्ग तालुक्यातील पट्टेरी वाघाचा अधिवास हा फार पूर्वीपासून आहे. हा परिसर सह्याद्री कोकण वन्यजीवन भ्रमणमार्गामधील महत्त्वाचा परिसर आहे, कारण या परिसरातून वाघाच्या प्रजननाचे पुरावे यापूर्वी मिळाले आहेत. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातील व्याघ्र अधिवासाच्या दृष्टीने देखील दोडामार्ग तालुका महत्त्वाचा आहे. अशा परिस्थितीत देखील दोडामार्ग तालुक्यातील पश्चिम घाटाचे पर्यावरणीय संवेदनशील क्षेत्र अजून घोषित झाले नाही. राज्य सरकार व वन्य विभाग या दृष्टीने गंभीर नसल्याचे चित्र दिसत आहे. त्यामुळे वाघ आणि इतर वन्यजीवांचा अधिवास आणि त्यांचे भ्रमणमार्ग सुरक्षित करण्याच्या दृष्टीने राज्य सरकारने तातडीने हालचाल करणे गरजेचे आहे. मुंबईत उच्च न्यायालयात सुरू असलेल्या या संदर्भातील याचिकेवर वनविभागाने आपली भूमिका स्पष्ट करणे आवश्यक आहे.
उरतोय राहणार नाही मरे तो.
बघितला आमच्या खालती येऊचा का बट्टेरी नाही हो.
होय तो कसलो वाघ ह्यो.